थांब, हा एक काढ
हं,
काढा पहिलं.
बरं परताई.
करा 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 करा.
देवाप्पा करायचंय आम्हाला. बरं झालं तेल नाही लावलं एकदम.
नाही ना, ते आज पोरीच आंघोळ घालायची तिला घातली, पण
हा.
हा घाला ना
तेलच नाही लावला आम्ही.
हं, हं.
पण दादा तसंच एक मिनिट बसवा फक्त, पाच केस मला पिढ. बस ना.
हा, दे बसून खाली.
खाली बस बस खाली.
अरे वा, अरे वा, अरे वा.
हे काहीतरी आण नाही जावं ठेवायला.
थांब, काहीच नाही लागत, थांब.
ते काय नाही तिला
वाटे.
आज तुला साडी दिली ना, काची दिली आणि
बरोबर करते.
इडा केस टाका.
मग पुढं वय, पुढं वय, वय ना पुढं.
आता नाही नाही काहीच करू नका तुम्ही, एकदम शांत बसा. सोड पडता या, सोड सोडा.
बाई.
त्यांना माहिती आहे त्याचं.
ते कायमचं आहे त्यांचं.
घेऊ का? घ्या.
ते आता पाटावरच धरलं तर ती राहणार आहे का एवढा वेळ त्याच्यावर मग?
चौरंगावर.
ला व्यंकटरमणा गोविंदा.
आता हे जावळ आहे ना, इकडं टाकून द्या बरं का, काही गंगेत सोडून द्या.
काय पदर
नाही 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 ते
अरे देवा.
तुम्हाला कुठं न्यायचं का?
हां, ते नाही, ते आता लगेच पॅक होत.
मी केस उचल.
ए, सांडून नका देऊ बरं का ताई.
नाही रे बाबा, मला माहिती म्हणून मी म्हणत होते काहीतरी दे.
अगं मम्मी, पण तू कशाला
काय ना पोरं झाले मग.
नाही नाही
काढू राहिली?
अगं ताई, ताई तसंच राहू दे थोड्या वेळ, काहीच करू नका
ना, पदराची ती वटीत नाही टाकत.
ही मम्मीनी पण
तुम्ही.
ये ये नाही रे, काहीच नाही तेव्हा तसंच आहे.
कशाला?
अरे मोठे लागत रे बाबा.
काहीच नाही.
तसंच आहे ते, काहीच नाही पाहिजे.
आ, हा, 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 हा. धर, धर, धर.
वही वहीचे कागद ठेवा का मला पटकन.
काय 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 ठेवले ना.
तिरू, व्यंकटरमणा गोविंदा.
काहीच नाही रडला का?
ए तिरू,
हे नाही का, पण ते काल ते लय कधी लय उकत होते माहिती का?
तिरू, ए गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा.
पाच पाच ते साडेपाच इतका टाइम आहे. दोन तास पोर राहतो तीच
सकाळी का
हा ना,
संध्याकाळची
संध्याकाळी?
संध्याकाळी का?
पाहावं लागेल ते. हा बरोबर दररोजचा पाच साडेपाच.
गहू उतरायचं आणि बामणाकडे पाहून
हा बाबा तेच ना.
उरकून यायचं.
द्यायचं.
बरोबर आहे का काय असं.
हं, आता बोला, काहीच करणार नाही तुम्ही.
ए तिरू,
तिरू काहीच बोलणार नाही म्हणा बाबा जवळ येतावर.
अरे वा.
हे क- पूर्ण चेहराच बदलून जातो ते टक्कल केल्यावर.
काय आता पहा ना,
काय नाही, याच्यानंतर दोन महिन्यात येतील अजून.
दोन
हा, नाही.
दाट येतील.
महिन्यात केस वाढतील.
हा, तिच्या केसायला वाढायची.
अजून एक वेळा मशीन फिरवायचं आणि मग तिकडून पुढं तुम्हाला आहे ना
तीन महिने झाली का हो?
साडेतीन महिन्याची, दोन
हा.
केस ठेवता येईल.
तीन दिवसांनी साडेतीन महिन्याची.
तिकडे कोणाला दिवस दिवस नाही ना, दिवस दिवस
काही नाही, दिवाळी पोत राहू द्या आता.
नाही
काय माहिती
नाही कोणाला,
नाही नाही आहे
आता यांची वाढत त्यांनाच माहिती.
हाय हाय.
पण अजून नाही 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 थोडे अजून
कोणाला
हा हा.
एवढे नाही, दोन.
हा, म्हणूनच म्हणूनच मंदिरात विचारून घेतलं
हा, म्हणूनच मग काय.
बरोबर गहू चालत नाही, तुम्हाला माहित नाही
मुन्ना दादा मी.
मी माहिती.
हे.
<laughs>
नात रडायची मोठमोठं.
पोर झाले दहा दहा दिवसांनी माहीत झालं तर पोर झालं म्हणून.
हा, कोणाचं?
तुम्ही आम झाला.
आमचं? हा का?
त्यांना तुम्ही झाले तवा.
असं.
हा.
मग तो मोबाईल होते का?
फोन पाहा तुमचा.
हॅलो,
अरे
का फोन उचलत नव्हती?
आता ना तेल लावून मालिश कर तिच्या तिची थोडस बंद
तू कामात असले फोन करते, एक तर ते माझा फोन चालत नाही.
मालिश करून का?
मस्त तेलाने.
हॅलो.
द्या ना घेऊन.
हा.
आणि इकडे गंगा आहे का?
कोणाचं?
कोणी कोणी विचारून सुद्धा नाही राहिला आता.
आम्ही.
तिरू झोपी गेली, तिरू झोपी गेली. वाव, काय करत, काय करतेस? हा हा, लपून लपून चमन चमन केली. टकलू हैवान,
नाही बाई, ताई बसली होती कायमचीच का काय राहते.
टकलू हैवान, नको रडू. तिरू झोपी गेली, तिरू झोपी गेली, तिरू झोपी गेली, तिरू झोपी चालली, तिरू झोपी चालली. काय करती बबड्या, काय करती? माझी तिरू, माझी तिरू.